निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.
भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप आणि शिवसेनेचे संभाव्य उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यातील वाद पुन्हा एकदा समोर आलाय. मावळ येथे आयोजित केलेल्या युतीच्या नेत्यांच्या बैठकीत लक्ष्मण जगताप अनुपस्थित राहिल्याने त्यांचा बारणे यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचे समोर आले. तर दुसरीकडे शिवसेनेकडूनही श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध केला असून बारणे यांच्या विरोधात पत्रके या बैठकीत प्रसारित करण्यात आली आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी शिवसेना भाजपची संयुक्त बैठक आयोजित केली होती. मात्र लक्ष्मण जगताप यांनी आपला मोबाईल स्विच ऑफ ठेवून बैठकीला पाठ फिरवली. या बैठकीला पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे, श्रीरंग बारणे यांच्यासह पिंपरी चिंचवड आणि मावळ या तीन विधानसभेतील खासदार, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. मात्र लक्ष्मण जगताप यांनी बैठकीला पाठ फिरवल्याने श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं स्पष्ट झालंय. या सगळ्या घडामोडी होत असताना काही कार्यकर्त्यांनी अचानक काही पत्रके वाटण्याचा प्रयत्न केला. ती पत्रके उपस्थित कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतली असली तरी त्या पत्रकामध्ये बारणे यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं उघड झालंय. गेल्या दहा वर्षापासून बारणे जगताप यांच्यात शीतयुद्ध सुरू आहे. हा वाद मिटवण्यासाठीच भाजप शिवसेनेकडून संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र लक्ष्मण जगतापांनी श्रीरंग बारणेंसोबतचं वैर उघडपणे दाखवून दिलंय. श्रीरंग बारणे यांना शिवसेनेने उमेदवारी दिली तर याचा फटका बसण्याची शक्यता आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.